नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Santosh Ghule, Mahyco seeds private limited, Jalna, Beed जिल्हा प्रतिनिधी या नात्यानं आपण या ठिकाणी छबुराव भुंबे, राहणार साटेवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या महिको कंपनीच्या बाहुबली प्लस या वाहनाविषयी आपण या ठिकाणी जाणून घेणार आहेत. तर आपण डायरेक्ट या शेतावर आलेलो आहेत आणि शेतावर आल्यानंतर आपण या बाहुबली प्लस या वाहनाचे जे वैशिष्ट्य आहेत, ते गुणधर्म आहेत, ते आपण आपल्या डोळ्यांनी या ठिकाणी पाहणार आहेत. तर या ठिकाणी बघू शकता शेतकरी बंधूंनो की बाहुबली प्लसचे जे वैशिष्ट्य आहे, याला खालनं 7-8 इंचापासून याला फुटवा चालू होतो. त्याच्यानंतर फळफांद्याची संख्या याला भरपूर आहे आणि फळफांद्याची संख्या जास्त असल्यामुळे डेरेदार झाड या ठिकाणी झालेलं आहे. आणि डेरेदार झाड झालं असल्यामुळं या ठिकाणी आपण बघू शकतो की दोन पेऱ्यामधलं जे अंतर आहे ते अतिशय कमी आहे. आणि तुम्ही बघू शकता की या ठिकाणी बोंडांची जी साखळी आहे ते साखळी पद्धतीने या ठिकाणी बोंड लागलेले आहेत. तर आपण बघू शकता. आणि सगळ्यात महत्वाचं याचं वैशिष्ट्य असं आहे की बाहुबली प्लस या वाहनाचे बोंड जी साईज आहे ती साईज सगळ्यात मोठी आहे आणि याच्यावर कुठल्याही बोंडावर डोळे झाकून हात ठेवला तर हे 5 पाकळ्याचं बोंड आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतं. आणि दुसरी गोष्ट अशी महत्वाची की याच्यावर रोग जो आहे तो रोग कमी पडतो. आपण खालच्या पानापासून वरच्या पानापर्यंत आपण बघू शकता की 60 ते 70 दुडी या ठिकाणी तयार झालेली आहे आणि वर 15 ते 20 पाता आपल्याला या ठिकाणी बघायला भेटल. असं सुंदर असं बाहुबली प्लस महिकोचं बाजारामध्ये आलेलं आहे. आणि याची लागवड आपल्याला शेतकरी बंधूंना 4x2 या अंतरानं आपल्याला लागवड करायची आहे. आणि येणारे याचं अपेक्षित उत्पन्न सध्याची दोडी बघून आपल्याला असं वाटतंय की 15 ते 18 क्विंटल एकरी येईल अशी अपेक्षा करतो. आणि हे बागायतीमध्ये लवकर येणारं वाहन आहे एकमेव. धन्यवाद.